बदलापूरमध्ये ओटीपीटी असोसिएशनच्या वतीने फिजिओथेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर पूर्वेच्या काटदरे मंगल कार्यालयात हे शिबिर पार पडलं. या शिबिरात बदलापूर शहरातील फिजिओथेरपिस्ट मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर या डॉक्टरांनी शहरातील शेकडो रुग्णांना मार्गदर्शन करत बेसिक फिजिओथेरपी करून दिली. या शिबिराला आमदार किसन कथोरे, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यासह बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी भेट दिली होती. बदलापूर शहरात वेळोवेळी असे शिबिर राबवले जातील, अशी माहिती डॉक्टर अरविंद दळवी आणि डॉक्टर नमिता दारवेकर यांनी दिली आहे.
अ, या कॅम्पमध्ये बेसिकली आमच्या असोसिएशनने ऑर्गनाईज याच्यासाठी केलेला आहे की आपला हा जो बदलापूर एरिया हा रुरल एरियामध्ये पडतो. रुरल एरियामध्ये फिजिओथेरपी आणि ऑक्युपेशन थेरपीचं तेवढ्या मानाने अवेअरनेस नाही आहे जेवढं शहरी भागामध्ये आहे. तो अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आम्ही आज मोफत अ, शिबिर ऑर्गनाईज केलेलं आहे. याच्यामध्ये ज्यांना काही दुखणं आहेत, मानेचे, सांध्याचे, गुडघ्याचे, तसेच लहान मुलांना काही प्रॉब्लेम असेल अभ्यासामध्ये, जसं स्वमग्नता असतं, ऑटिझम असतं, हायपर ॲक्टिव्ह असतात बच्चू, चंचल असतात, अ, लिह लिहिण्यामध्ये वगैरे अभ्यासामध्ये प्रॉब्लेम असतात, अशा सर्वांसाठी हा camp free of cost arrange केलेला आहे.
आज आपण या शिबिरामध्ये प्रथम तपासणी करणार आहोत आणि त्यानुसार पुढची जी काय लाईन ऑफ ट्रीटमेंट असेल ती त्यांना समजावून देतोय आणि त्याप्रमाणे पुढे जे काय कंटिन्यू करायचं असेल ट्रीटमेंटचं ते आपण प्रत्येक एरिया वाईज जे काय क्लिनिक्स आहेत तिथे पेशंट कंटिन्यू करू शकताय.
आम्ही प्रतिभा प्रकाश चिले. फिजिओथेरपी स्टेटमेंट्स मला सरांनी मेसेज दिला, त्याप्रमाणे मी आज इथे आले आणि मला ती थेरपी आणि त्यांची प हे बघून खूप छान बरं वाटलं.
काय तुमच्यावरती उपचार केले, काय?
मला चार वर्षापासून मला प- कमरेचा प्रॉब्लेम होता, पण आज फिजिओथेरपीमुळे मला आज थोडं बरं वाटले, हेच सांगू इच्छिते.